नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 23 एप्रिल 2025 रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर या ठिकाणी अवकालेली 19,391 क्विंटल, जास्तीचा दर 1500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 800 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा, तसं पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी अवकालेली 1960 क्विंटल, जास्तीत दर 1400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1200 रुपये क्विंटल जात आहे लाल. बघा, तसे पुढील बाजार समिती मनमाड या ठिकाणी अवकालेली 20 क्विंटल, जास्तीत दर 715 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती नाशिक या ठिकाणी जास्तीत दर 1350 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1050 रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती लासलगाव निफाड या ठिकाणी जास्तीत दर 1410 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1250 रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा.